चांगलंय खरंच. मला तुमच्या दोघांकडे यायचंय खरं तर एक अशी भेटवस्तू जी एकमेकांना दिलेली कायम लक्षात राहिली.
मला त्यांनी नेकलेस घेऊन दिलेला आहे डायमंडचा.
वा.
हां. तर म्हणजे अ, तो कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहिला.
वा.
आणि
कितीचा होता तो साधारण?
मी 5 लाख.
5 लाखाचं.
ते कधी दिलेलं तुम्ही किती कोणतं होतं ते वर्ष?
Anniversaryच होती Anniversaryच होती. अं, सात सहा सात वर्ष झाली असतील या गोष्टीला.
हम्म.
सात आठ वर्ष झाली असतील. हां. बऱ्यापैकी पैसे जमा झाले होते आणि आम्ही अं, तनिष्कचं शोरूम आहे त्याच्या समोरून जात होतो. बायको म्हणली हा नेकलेस किती छान आहे. म्हटलं हो मस्त आहे. आणि अं, घरी अं, दुसऱ्या दिवशी Anniversary होती एकोणी अठरा डिसेंबरची गोष्ट.
हम्म.
मी खाली वॉकला निघालो बर्मुडा टी शर्टवरच. वॉक करता करता डोक्यात आला की रे तो हिला नेकलेस आवडला होता. म्हणून गेलो. रस्ता क्रॉस करून बर्मुडा टी शर्टवरच तो वॉचमन म्हणतो अरे काय डायमंड गेला असं कसा आलाय हा माणूस? गेलो आणि म्हटलं तो नेकलेस. तो घेतला आणि मग बारा वाजेची वाट बघायची होती. घर छोटं होतं आधीचं घर माझं वन बी एच के. तर ते घरात कुठे लपवलं तर तिला सापडलं असतं म्हणून बाहेर शू रॅकमध्ये लपवून ठेवलं होतं मी. तो डायमंड नेकलेस आणि बारा वाजता तिला दिला होता.
बाहेर लपवलेलं तुम्ही आणि ते समजा कोणी बघितलं असतं आणि तर किती तो मोठा फटका पडला असता.
शू रॅकमध्ये. हो काय तेव्हा काय विचार नाही करत.
ह्यांनी तुम्हाला नेकलेस दिला तुम्ही ह्यांना दिलेलं एखादी भेटवस्तू असे काही आहेत का बरेच आहेत वगैरे?
खूप महागडी दिली मी.
माझ्या वाढ माझ्या वाढदिवसाला तिने माझ्यासाठी वॉलेट आणलं होतं.
हम्म.
तिला माहितीच नाही वॉलेट महागाचे पण असतात चांगले पण असतात. तिने हातगाडीवरून एक वीस रुपयाचं वॉलेट घेतलं होतं आणि ते मला दिलं होतं. तिला वाटलं एवढेच असतं आणि असंच वापरतात माणसं.
ते कोणतं वर्ष होतं? Anniversary लाच गिफ्ट
हा दुसरं तिसरी आणि नाही दुसरे लग्नानंतर दुसऱ्या तिसऱ्याच वर्षीची गोष्ट आहे वाढदिवस.
म्हणजे तुम्ही असं ठरवलंय का की Anniversary ला एकमेकांना गिफ्ट दिल्याशिवाय ती Anniversary पूर्णच होणार नाही?
नाही.
नाही असं काही नाही. खरं तर तेच सगळ्यांना गिफ्ट देत असतात. मीच खूप कमी गिफ्ट देत असते म्हणजे म्हणजे
ही प्रचंड आता शेजारी बसले म्हणून काटकसरी नाही तर शिकट आहे एक नंबरची. पैसेच खर्च करत नाही पैसेच खर्च करत नाही.
म्हणजे तसं नाही.
हिच्या बँक अकाउंटचे एटीएम कार्ड नाहीये. हिने हिचं चेकबुकचं एकही चेक आजपर्यंत फाडलेलं नाहीये. नुसते पैसे इन्कमिंग आहे आउटगोईंग नाहीच आहे तिच्या ह्याच्यात. बरं बाहेरही गेली कुठेही गेली काही भाजी घेतली तर तिथून मला स्कॅनर पाठवते पैसे पाठवा म्हणून.
भविष्यासाठी सेव्हिंग. म्हणजे काटकसर कशी करायची आणि सेव्हिंग म्हणजे इन फ्युचर काही प्रॉब्लेम नको व्हायला.
हो.
नाही आणि ते माझ्यासाठीच नाही पूर्ण घरात किंवा
नाही.
घरासाठी.
बरं ती
मित्र परिवारात सगळ्यांना गिफ्ट घेतच असतात ते आणि दर महिन्यालाही त्यांची अशी शॉपिंग चालू असते. शॉपिंग हा आवडतीचा प्रकार आहे त्यांचा.
मला बहुतेक तो आजार आहे शॉपिंगचा. मला दोन तीन दिवस जरी शॉपिंग नाही केलं तर मला असं कसतरी व्हायला लागतं.
एन्झायटी वगैरे होते की?
हा मग मी कुठेतरी कपड्याच्या शोरूम मध्येच जा.
हं.
म्हणजे भाजीपाला आणणे सुद्धा माझ्यासाठी शॉपिंग म्हणजे एक उत्सव असतो. भाजीपाला आणायला जातो तर मला खरेदी करायला खूप आवडतं काहीही असो.
तुम्हाला माहिती का कोरोना काळात अं, म्हणजे आमच्या घराच्या खाली भा- भाजीवाले यायचे. मग तिथं खूप ला- गर्दी असायची, लाईन असायची म्हणून मी अं, हे म्हणायचे जाऊ दे तू राहू दे मुलांकडे बघ मी जातो. असं बऱ्याचदा झालं आणि मग कधी जर मी चुकून गेली ना तर मला बायका विचारायच्या अरे आज सर नाही आले? म्हटलं अरे त्यांनाही कळलं तुम्हीच येतच म्हणून तुम्ही जातचा भाजी घ्यायला.
वा.
नाही पण हिच्या काटकसरीमुळे एक फायदा झाला. माझी जी दोन तीन घरं झाली ती फक्त हिच्यामुळे झाली.
वा.
कारण मला मी इव्हेंटला जायचो जे पैसे यायचे ते ते मी तिच्याजवळ द्यायचो. कधी विचारलंच नाही की किती जमा झालेत काय काय. आणि जेव्हा मला घर घ्यायची वेळ आली डाऊन पेमेंट करायचं होतं तर ती म्हटली आहे आपल्याकडे पैसे. आणि तिने मला ते पैसे दिले. आणि त्याच्यामुळे डाऊन पेमेंट झालं आणि लोन झालं आणि पहिलं घर झालं. दुसऱ्या घराच्या वेळेला पण तिनेच पैसे दिले. त्यामुळे तिच्या सेव्हिंगमुळेच माझी नाहीतर मी खूप उधळे आहे आणि मला असं वाटतं आहे खिशात पैसे तर खर्चून टाका कशाला ठेवायचे खिशात?